मी तिथे नसताना, मी घरी गेल्यानंतर यांनी सील लावलं आणि ते आज कोणताही पंचनामा त्या ठिकाणी केलेला नाही, कोणत्याही पंचनाम्यावरती माझी सही नाही, असं बेकायदा इथे काम चाललेलं आहे. आणि हे सर्व आणि सर्व हे खाली पैशासाठी चाललेलं आहे, फक्त यांच्या हप्तेखोरीसाठी हे चाललेलं आहे, बाकी काही नाही. मी नारायण दत्ताराम जाधव, अध्यक्ष, रत्नदुर्ग कात उत्पादक संघ, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. माझा तळवडे येथील एन्जॉय ग्रो प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे आणि ह्या कंपनीमध्ये मी काजू हस्कापासून व खैराच्या स्थानिक शेतकऱ्यांच्या लाकडापासून कात बनवतो. 18 मार्च 2025 रोजी माझ्या कारखान्यामध्ये अनधिकृतपणे आणि बेकायदा वन विभागाचे अधिकारी येऊन पूर्णपणे तपासणी केली. तपासणीत काही आक्षेपार्ह आढळलेलं नाही. त्यांनी फॉरेन्सिक लॅबसाठी रिपोर्ट नेण्यासाठी माझ्याकडून सॅम्पल नेली, ते सुद्धा सॅम्पलचा रिपोर्ट अजून आलेला नाही. त्यानंतर त्यांनी 15/9/2025 रोजी बेकायदेशीररित्या सुहास पाटील RFO यांनी आपले अनधिकृत कर्मचारी घेऊन कारखान्यामध्ये कोणती पूर्वकल्पना न देता आतमध्ये शिरून माझ्याकडून जे सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीकडून मी 13 तारीखला लाकूड खरेदी केलेलं होतं, ते त्यांनी जबरदस्ती उपरल डेपोमध्ये नेऊन ठेवलं. तसंच माझ्याकडे जे खैराचे चिप्स होते ते सुद्धा जबरदस्ती घेऊन गेले. कोणत्याही प्रकारची मला वाजवी संधी सुद्धा दिलेली नाही. तसाच माझा लिक्विड स्वरूपातला काजू हस्काचा माल हा स्विच करून ठेवला व 2 बॉयलर आणि इतर सर्व कातद्रव्य आणि फॅक्टरीला सील करून ठेवलं. त्यानंतर शिरतुडे नावाचे अधिकारी हे माझ्याकडे 10 तारीखला आले. 10 तारीखला आल्यानंतर त्यांनी सुद्धा ते रात्री 11 वाजता आले. माझ्या फॅक्टरी तपासण्याचा कोणताही वरिष्ठांचा आदेश त्यांच्याजवळ नव्हता, तरी ते 10 वाजता रात्री आले. रात्री 10 ते 3 वाजेपर्यंत माझी बायको आणि 2 मुलं यांना रस्त्यावरती उभे करून ठेवलं. कारण मी त्या दिवशी मुंबईला होतो. मी दुसऱ्या दिवशी आलो, आल्यानंतर आदेश विचारला, त्यांच्याकडे आदेश नव्हता, तरी सुद्धा मी त्यांना फॅक्टरी चेक करण्यासाठी दिले. त्यांनी पहिलं होतं ते सील खोललं आणि त्याच्यावरती पुन्हा दुसरं सील आपलं लावलं. अशा प्रकारचं कोणत्याही कायद्याला धरून ही कारवाई झालेली नाही. तसेच मी तिथे नसताना, मी घरी गेल्यानंतर ह्यांनी सील लावलं आणि ते आज कोणताही पंचनामा त्या ठिकाणी केलेला नाही, कोणत्याही पंचनाम्यावरती माझी सही नाही, असं बेकायदा इथे काम चाललेलं आहे. आणि हे सर्व आणि सर्व हे खाली पैशासाठी चाललेलं आहे, फक्त यांच्या हप्तेखोरीसाठी हे चाललेलं आहे, बाकी काही नाही. तसंच खैर लाकडाला सुद्धा आज परमिशन लागत नाही, शासनाने ती काढून टाकलेली आहे, वगळलेलं आहे सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्हा. आणि एवढं असून त्यांनी आज जबरदस्ती करत, म्हणून त्यांच्या विरोधात मी काल माननीय सिंधुदुर्गाचे पालकमंत्री नितेशजी राणे यांची भेट घेतली. त्यांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलं. तसेच काल वनमंत्री यांना भेटण्यासाठी गेलो होतो. त्यांचे जे स्वीय सहाय्यक आहेत, तर त्यांनी, OSD आहेत, त्यांनी तात्काळ ह्यांच्यावर कारवाईचे आदेश दिलेले आहेत. तसं हे माझ्याकडे पत्र आहे. तसंच मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना सुद्धा ते लेखी तक्रार केलेली आहे. तसंच वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव पांडे मॅडम यांनी सुद्धा तात्काळ ह्यांची चौकशी करण्याचे, खातेनिहाय चौकशी करण्याचे आदेश पारित केलेले आहेत आणि ह्यांच्यावरती कारवाई 100% झालीच पाहिजे. कारवाई नाही जर झाली ह्यांच्यावरती, तर मी 26 तारीखला ह्यांच्या समोरच सर्व डिपार्टमेंटना पत्र देऊन वन विभाग सावंतवाडी यांच्या समोर उपोषणाला बसणार आहे. कारण जे अनधिकृत कर्मचारी माझ्याकडे 10 डिसेंबरला आले, ते कोणताही आदेश घेऊन आलेले नाही. जाणून बुजून हॅरेसमेंट करण्यासाठी आले. एका महिलेला त्यांनी शारीरिक मानसिक त्रास दिलेला आहे आणि त्याच्याबद्दल ह्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, हे सगळे निलंबित झालेच पाहिजे, अशा प्रकारची माझी प्रमुख मागणी राहणार आहे.